Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्याच्या गुलमोहर प्रकरणाच्या तपासावर पुन्हा संशय. कोट्यावधी सापडुनही केवळ अदखलपात्र गुन्हा का? माजी आमदार अनिल गोटे यांचा सवाल, मुख्यमंत्र्यांवरही ताशेरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी आज चौदा जून रोजी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन गुलमोहर प्रकरणी तपास यंत्रणेवर संशय व्यक्त केला. राज्याचे मुख्यमंत्री, गृह सचिव, पोलीस महासंचालक, विशेष महासंचालक, नाशिक विशेष पोलीस महानिरीक्षक यांना उद्देशून काही प्रश्न देखील गोटे यांनी उपस्थित केले. धुळ्यातील गुलमोहर या शासकीय विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडले. एवढे पैसे कोणी आणले, कुणाकडून आणले, कोणासाठी आणले हे सर्वश्रुत असताना पोलिसांच्या तपासात अद्यापही रेकॉर्डवर नाही. राज्याच्या विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे पीए आणि मंत्रालयात कक्षाधिकारी असलेले किशोर पाटील यांच्या नावाने विश्रामगृहात बुक असलेल्या खोलीत एवढी रक्कम सापडते. तरीही देशभर गाजलेल्या या प्रकरणाबाबत केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल केला जातो, असे का? याचा अर्थ गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचाच हा प्रकार आहे. गुलमोहरमध्ये खंडणी देणाऱ्या आणि गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध पाच वर्षात तरी कार्यवाही होईल काय, असा प्रश्न गोटे यांनी उपस्थित केलाय. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात भ्रष्टाचाऱ्यांना सोडणार नाही, पण मग गुलमोहर प्रकरणी त्यांच्या या घोषणेचा अर्थ काय घ्यायचा, असे गोटे म्हणाले. अदखलपात्र गुन्हा दाखल करणे म्हणजे न्यायालयाचे दरवाजे ठोठावून तेथून काही निर्णय झाला तर मग पोलीस त्यावर कारवाई करतील, अशा पद्धतशीरपणे चालढकल करण्याचे काम पोलीस प्रशासन करत असल्याचाही आरोप गोटे यांनी केला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.